शेती तंत्रज्ञान या युट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्व शेतकरी बांधवांचं मनापासून स्वागत आणि धन्यवाद. शेतकरी मित्रांनो, आज आपण माती परीक्षण का केलं पाहिजे किंवा माती परीक्षण केल्यानंतर शेतकऱ्याला काय फायदा होतो, आज आपण एका शेतकऱ्याचं मनोगत ऐकणार आहोत की माती परीक्षण कसं केलं पाहिजे, एकंदरीत शेतकऱ्यांनी घरच्या घरी कसं माती परीक्षण केलं पाहिजे, माती परीक्षणचे काय फायदे आहेत शेतकऱ्याला एकंदरीत, किंवा आपल्या शेतकऱ्याचा खर्च कसा वाचतो माती परीक्षण केल्यानंतर, किंवा माती परीक्षण करत असताना कशी काळजी घेतली पाहिजे, कुठली माती घेतली पाहिजे, किती माती घेतली पाहिजे आणि माती परीक्षण कुठं केलं पाहिजे, ह्याच्यावर सविस्तर अशी चर्चा आपण करणार आहोत. शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या, आपण सर्वजण म्हणत असतो की शेतीचा खर्च वाढलाय किंवा आपला उत्पादक खर्च वाढलाय, तर उत्पादक खर्च कमी करायचा असेल तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमची मातीचं महत्त्वाचं असते. जर तुम्ही माती परीक्षण केलं तर तुमचा भरपूर असा खर्च वाचत असतोय. जर तुम्हाला माती परीक्षण केलं नाही तर तुमचं उत्पादन येणारं उत्पादन कमी असते. आता जर तुम्ही बघत असाल सर्वजण, आपण सगळ्या शेतकऱ्याला माहिती आहे की आपण सगळेजण ऐकत असाल की मातीमधला सेंद्रिय कर्ब कमी झाला, जमिनीचा पीएच कमी झाला, म्हणजे समूह कमी झालाय. मग का झाला किंवा कशाने कमी झाला, किंवा एकंदरीत आपले शेतकरी आपला खर्च वाचवण्यासाठी माती परीक्षण भरपूर जण करत नाहीत. परंतु शेतकरी मित्रांना एक विनंती असेल की तुम्ही आता जर हंगाम पाहिला, ह्या महिन्यात सगळ्यांनी जेवढे जण तुम्ही नांगरणी करण्याच्या आधी किंवा नांगरणी केल्यानंतर तुम्ही माती परीक्षण सगळ्यांनी करा. माती परीक्षण करत असताना कसा सॅम्पल घेतला पाहिजे, एकंदरीत तुम्ही माती घेत असताना कशी माती घेतली पाहिजे, किती माती घेतली पाहिजे. आता एक आपल्या एक गटाचे सदस्य आहेत की त्यांनी अतिशय पाणी फाउंडेशनमध्ये अतिशय चांगलं काम केलं त्यांनी. आता ते तुम्हाला सांगतो ॲक्युरेट माती कशी घेतली पाहिजे, किती घेतली पाहिजे आणि माती परीक्षण कुठे केलं पाहिजे आणि त्याचा फायदा काय त्यांना झाला. त्यांनी मागच्या 2-3 वर्षापासून माती परीक्षण करतात ती, आता त्यांना एकंदरीत काय फायदा झाला आपण त्यांची थोडक्यात ओळख करून घेऊ आणि त्यांनी माती परीक्षण कसं करतात याविषयी थोडक्यात ऐकू. नमस्कार.
नमस्कार सर.
आपलं पूर्ण नाव सांगा.
माझं नाव महादेव अंकुश साखरे. आमच्या गटाचं नाव जय किसान सेंद्रिय शेतकरी गट कानडी बदन आणि जय किसान सेंद्रिय महिला गट कानडी बदन असे आमचे दोन गट आहेत.
बरं, आता मला एक सांगा, आता तुम्ही सर्व गटामध्ये एकत्र आलात, माती परीक्षण का केलं पाहिजे, त्याचा फायदा काय वाटतो तुम्हाला?
नाही, माती परीक्षण हे खूप गरजेचं आहे, काळाची गरज आहे. ज्याप्रमाणे आपण आजारी पडल्याच्या नंतर दवाखान्यात जाऊन कसं रक्त तपासणी डॉक्टर सांगते, त्याप्रमाणे आपली माती ही एक आजारी पडलेली आहे आणि ती किती पट आजार आहे, तिला काय आहे ते बघण्यासाठी माती परीक्षण करून तिला आपण पूर्ववत करू शकतो आणि आपल्या पिकांना काय कमी आहे काय जास्त आहे ते याच्यातून समजू शकते.
बरं, आता दुसरं अजून माती परीक्षण तुम्ही मागच्या 2-3 वर्षापासून केलं, काय तुम्हाला फरक केलं, तुमचा खर्च कसा वाटला वाटतं माझा?
हो, आम्ही पाणी फाउंडेशनच्या अंतर्गत गट आमचे होते सर. खर्चामध्ये म्हणजे आम्ही माती परीक्षण केल्यावर आम्हाला ह्याच्यामध्ये सेंद्रिय कर्बाचं प्रमाण किती आहे ते समजलं. आता उगाच 0.67 5 अशा अशा प्रमाणात आमच्या काही जणांचं थोडं 10 पॉईंट नाही इकडे तिकडे आलं. आणि नत्राचं प्रमाण, स्फुरदचं प्रमाण, पालासचं प्रमाण, की खत कोणतं वापरावं लागेल आपल्या जमिनीला, हे समजण्यासाठी माती परीक्षण करणं खूप गरजेचं आहे. आज काळाची गरज आहे.
शेतकरी मित्रांनो, सगळ्यात लक्षात घ्या, पिकाचं चांगलं उत्पादन घेण्यासाठी तुम्हाला एकंदरीत 17 मूलद्रव्य लागतात. आता 17 मूलद्रव्य प्रत्येक टप्प्यामध्ये वेगवेगळे. आता तुम्हाला 17 मूलद्रव्य कुठून भेटतात लक्षात घ्या. सगळ्यात महत्वाचं जास्त करून जमिनीतून भेटतात, दुसरं पाण्यामार्फत भेटतात, तिसरं म्हणजे हवेमधून मार्फत. हे तिन्ही जर तुम्हाला व्यवस्थित दिलं, आता लक्षात घ्या, जेवणामध्ये मिठाचं तेवढंच महत्व आहे. जर तुम्ही चांगलं जेवण बनवलं आणि तुमचं मीठ जर नसेल तर त्या जेवणाची क्वालिटी चांगली राहत नाही. तसं माती परीक्षण जर तुम्ही नाही केलं तर तुम्हाला एकंदरीत तुमच्या जमिनीत काही तेच माहीत होणार नाही आणि तुमचा एक्स्ट्रा खत. आता लक्षात घ्या, आपण एखाद्या जमिनीमध्ये नत्राचं प्रमाण, आता यांनी सांगितलं तुम्हाला, नत्राचं प्रमाण जर तुमच्या जमिनीत ऑलरेडी तुमच्या जमिनीत आहे तो तुम्ही नत्र युरियाच्या मार्फत जास्त दिलं तर त्याच्यातून दुसरा परिणाम काय होतो, जर तुमच्या जमिनीमध्ये जीवाणूची संख्या असेल किंवा तुमचा सेंद्रिय कर्ब अतिशय कमी होऊन जातो. अतिशय कमी झाल्यानंतर तुम्ही कितीही खतं वापरा किंवा कितीही तुम्ही कुठलेही चांगलं वाण निवडा, जात निवडा कुठल्या पिकाची, तरी तुम्हाला उत्पादन जास्त मिळत नाही. म्हणून सगळ्यात महत्वाचं माती परीक्षण करणं ही अति काळाची गरज आहे आणि ते बरोबर आहे आणि केलंच पाहिजे सगळ्यांनी. याचा खर्च जर तुम्ही बघितलं, जर तुम्ही शासकीय माती परीक्षण केंद्राकडे गेलात किंवा वैद्यकीय केंद्राकडे गेलात तर 200-300 रुपयात माती परीक्षण, 100 रुपयात माती परीक्षण, 120 रुपये.
का 150 आहे, 120 होतं गेल्या वर्षी, आता 150.
120. बघा, 150 रुपयामध्ये तुम्हाला एकंदरीत तुमच्या खताचा नाही म्हणलं तर 3000 रुपये खर्च कमी करते. म्हणून सगळ्या शेतकऱ्यांना एक विनंती असेल की माती परीक्षण कसं केलं पाहिजे. आता एकंदरीत आता हे शेतकरी आपल्याला सांगतात की माती परीक्षणाचा नमुना कसा घेतला पाहिजे शेतावर.
आता मातीचा नमुना, आता आपलं 1 एकरचं क्षेत्र आहे तर झिगझॅग पद्धतीने घ्यायचं किंवा आपला हे बांध आहे चोहे बांधून, तर बांधाची एक माती घ्यायची नाही, बांधाची एकदम कडची, त्याच्यानंतर झाडाच्या कडेची पण घ्यायची नाही, सावलीची. आणि जर आपण उकंडा शेणखत काय टाकला असेल, जनावर बांधलेली जागा असेल तशा ठिकाणची घ्यायची नाही. परत जिथं भिजविलेलं असेल, समजा आपण आपलं एक बांधाच्या कडेने आपला नाला हे काही गेलेलं असतं, तर ओल्या ठिकाणची भिजविलेल्या जमिनीतली घ्यायची नाही. तर घेताना झिगझॅग पद्धतीने घ्यायची की जमिनीच्या पॉइंट घेऊन झेड आकाराची माती जमिनीतून घ्यायची. आणि घेत्या वेळेस काय करायचं, लोखंडी हत्यार शक्यतो काही वापरायचं नाही, लाकडी खीळ हे असे मेक वापरायची. त्याच्यानंतर सर हे करून दाखवायचं.
हा, दाखवा काय.
त्याच्यानंतर ह्याना हे वरला वरला जे तरवा आहे, हा एक इतका तरवा एक दोन बोटाचा हे काढून घ्यायचा सगळा. त्याच्यानंतर हा हा असा काढून घेतल्याच्या नंतर हे ह्यानंच असं उकरायचं आणि हे उकरल्याच्या नंतर असं व्ही आकाराचं उकरायचं.
व्ही आकाराचं उतरावं.
हा, व्ही आकाराचं उकरत जायचं, असं इकडून पण व्ही व्हावं, इकडून पण व्ही व्हावं, असं काढत जायचं. ह्याच्यातली सगळी माती अर्धा खाली एक अर्ध्या फुटापर्यंत काढायची. त्याच्यानंतर ह्यानंच अशी थोडं थोडं त्याला असं वखरून खरडून त्याच्यातली माती प्रत्येक ठिकाणचं एक शॅम्पल आपण असं गोळा एकत्र करून असं शॅम्पल, असे शॅम्पल एक 5-6 जागेवरले, 4-5 जागेवरले आपल्या जमिनीतले घ्यायचे आणि ते सगळे असे एकत्र घ्यायचे.
गोळा एकत्र
ते असे एकत्र घेतल्याच्या नंतर सगळे हे अशी मिक्स करून घ्यायची माती.
माती सगळी गोळून घ्यायची.
हे मिक्स झाल्याच्या नंतर हिची एक मोठी भाकरी करायची आणि त्याच्यानंतर ही भाकरी केल्याच्या नंतर ह्याचे अधिक काढून ह्याचे चार भाग करायचे समान. त्याच्यानंतर हे साईड साईडचे भाग काढून टाकायचे, दोन हे बाजूला काढून टाकायचे. त्याच्यानंतर हे समोर समोरचे परत एकत्र घ्यायचे, परत आणखी ह्याला मिक्स करायचं, मिक्स करायचं, एकजीव केल्यासारखं करायचं. परत ह्याची एक भाकरी करायची, परत हे असं करायचं आणि ह्याच्यातला परत एक एक भाग काढून टाकायचा, परत हे एकत्र घ्यायचं आणि हा झाला आपला नमुना. तर ह्याच्यातली एक अर्धा किलो माती व्यवस्थित चांगली म्हणजे हे झालेली छोटी मिक्स झालेली घ्यायची. एक कॅरी बॅग कुठे?
लक्षात
आणि घेताना प्लास्टिकच्या कॅरी बॅग मध्ये घ्यायची आणि खताची कशी तर नसावं ते. हे अर्धा किलो नमुना अशा प्रकारे तयार झाला. आणि हा नमुना घ्यायचा आणि KVK, आता आम्हाला डिगोळा आंबा कृषी विज्ञान केंद्र जवळ आहे, तिथे आम्ही देतो तपासणीसाठी.
आता लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो, तुम्ही बैल असं माती नमुना कसा घ्यायचा आहे, काकाने एकदम साध्या भाषेत शेतकऱ्यांनी सांगितले. 5-6 ठिकाणी तुम्ही झिकझॅक पद्धतीने माती गोळा करायची. 1 किलो कमीत कमी म्हणजे 4-5 ठिकाणी गेल्यावर 1 किलो माती गोळा करायची, मिक्स करून व्यवस्थित घ्यायची. तुम्हाला फक्त 250 ग्राम म्हणजे पाव किलो माती लागणार आहे. आता याच्यामध्ये लक्षात घ्या, सगळ्यात महत्वाचं, पाव किलो माती घेतल्यानंतर तुम्हाला तुमच्या ह्याच्यावर स्वतःचं नाव, गावाचं नाव आणि ज्या दिवशी तुम्ही सॅम्पल घेतात म्हणजे ज्या दिवशी तुम्ही सॅम्पल ऍक्च्युअल घेतात तारीख, वेळ आणि ह्याच्या आधी कुठलं पीक घेतलं ह्याच्यामध्ये तुम्ही मातीमध्ये त्या ह्या रानामध्ये ते एक ते नाव टाकायचं तुम्हाला. आता नंतर तुम्हाला सगळ्यात महत्वाचं लक्षात घ्या, त्याचा सर्वे नंबर टाकायचा आणि तुमचा मोबाईल नंबर. आता हे तुम्हाला शासकीय केवी केंद्र किंवा खाजगी माती परीक्षण केंद्र आहे तिथं तुम्ही जायचंय. माती परीक्षणाचा नमुना घेतल्या त्यांच्या घ्यायचे, रिसिप्ट घ्यायची तुम्हाला दिलेला, तुम्ही सॅम्पल दिलेला ते तुम्हाला सॅम्पल 2-3 दिवसांत तुम्हाला माती परीक्षण देतील. त्यानंतर तुम्हाला माती आरोग्य पत्रिका येईल. ह्याच्यामध्ये त्याचा फायदा काय होतो, तुमच्या जमिनीमध्ये कुठले कुठले खत आहेत, नत्र पुरत पाल्याचं त्याचं प्रमाण किती आहे, तुमच्या सेंद्रिय कर्ब किती आहे तुमच्या जमिनीमध्ये, मायक्रोन्यूट्रिएंटची किती आहे, म्हणजे तुम्हाला सूक्ष्म अन्नद्रव्य किती आहे, हे सगळं लक्षात आल्यामुळं शेतकऱ्यांना आपल्याला कुठलं पीक घेतलं पाहिजे आणि तुमच्या जमिनीला कुठलं पीक अवेलेबल आहे, म्हणजे कुठलं पीक चांगलं घेऊ शकता, हे तुम्हाला त्या आरोग्यपत्र मिळतो. ह्याच्यामुळे तुमचा कमीत कमी नाही म्हटलं 50% खर्च वाचणार आहे. म्हणून शेतकऱ्यांना विनंती असेल की तुम्ही सगळ्यांनी माती परीक्षण केलंच पाहिजे आणि करावेच. आता या गटाच्या मार्फत ह्यांनी भरपूर यांनी सहकार्य आणि ह्यांना माहिती आहे, परंतु जे शेतकऱ्यांनी अशा काही गोष्टी केल्या नाहीत त्यांनी नक्की करा आणि आपल्या शेतीमधला खर्च वाचवा. आणि आपल्या शेतीचा खर्च जर वाचला तर नक्की तुमचं येणारा नफा अतिशय चांगला असेल आणि येणारं पीक चांगलं असेल. या आपल्या गटामार्फत ह्या सर्व सदस्यांनी आणि यांनी आपला एक अमूल्य वेळ आपल्या चॅनलला दिला, त्यांचा एक अनुभव मोलाचं मार्गदर्शन तुम्हाला सांगितलं, त्याबद्दल त्यांचं आपल्या चॅनल मार्फत आणि सर्वांमार्फत धन्यवाद.
धन्यवाद.